नमस्कार मंडळी, भारत मातेच्या स्वातंत्र्यासाठी अनेक महिला आणि पुरुष क्रांतिकारी ज्यांचे नाव इतिहासाच्या पानामध्ये कोरल्या गेले नाही, परंतु त्यांचे कार्य खूप मोठे होते. यापैकीच दोन स्वातंत्र्य सेना वीरांगना छोट्या चिमुकल्या शांती घोष आणि सुनिधी चौधरी यांना स्वातंत्र्य देश स्वातंत्र्याचे बाळकडू लहानपणीच मिळाले होते, कारण सुनिधी चौधरी याचे दोन मोठे मोठे भाऊ क्रांतिकारी चळवळीमध्ये सहभागी होते. यांनी या दोन चिमुकल्यांनी जी चळवळ हाती घेतली, जे कार्य हाती घेतले, त्यासाठी यांना आजन्म कारावासाची शिक्षा झाली आणि ज्यावेळेस त्यांची शिक्षा पूर्ण झाली त्यावेळेस भारत देश स्वातंत्र्य झाला होता. तेवीस मार्च एकोणीसशे एकतीस रोजी शहीद bhagat singh, सुखदेव आणि rajguru यांना फाशी देण्यात आली. ही वार्ता पूर्ण भारतभर पसरली आणि भारतातील सर्व जनता पेटून उठली. यामध्येच इंग्रज सरकारविरोधात काही क्रांतिकारी चळवळी लपून छपून चालू होत्या. त्यामध्ये शांती घोष आणि सुनि सुनिधी चौधरी यांनी बंदूक चालवण्याचे शिक्षण घेतले होते. शहीद bhagat singh, सुखदेव आणि rajguru यांना दिलेल्या फाशीच्या शिक्षेच्या विरोधात त्यांचा बदला घेण्यासाठी स्टॅनली जॅक्सन या कलेक्टरचा वध करण्याचे क्रांतिकारी चळवळीने ठरवले, कारण स्टॅनली जॅक्सननी बऱ्याच क्रांतिकाऱ्यांना शिक्षा दिल्या होता आणि त्याच्या त्रासाला सर्व जिल्ह्यातील जनता कंटाळली होती. त्यासाठी सुनिधी चौधरी आणि शांती घोषच्या नावाची निवड करण्यात. शांती घोष आणि सुनिधी चौधरी या नाबालिक होत्या. यांचं वय अवघे चौदा आणि पंधरा वर्ष. खेळण्या बागडण्याचे दिवस असताना यांनी देश स्वातंत्र्याला प्रथम प्राधान्य दिले. दिवस ठरला चौदा डिसेंबर एकोणावीसशे एकतीस. या दोघी कमलादेवी यांच्या अध्यक्षतेखाली यांना ट्रेन करण्यात आलं. या कपड्यामध्ये बंदूक यांनी लपेटली आणि कलेक्टरच्या निवासस्थानाकडे या निघाल्या. गेटवर जाताच दरबारांनी त्यांना अडवले, तर मुलींनी सांगितले आम्हाला कलेक्टर साहेबांना खेळाचे परमिशन घेण्यासंदर्भात भेटायचं आहे. त्या दोन लहान मुली असल्यामुळे दरबारांनी त्यांची झडती घेतली नाही. या आतमध्ये गेल्या. हॉलमध्ये हॉलचा डोर ओपन करता समोर स्टॅनली जॅक्सन हा खुर्चीवरती बसलेला होता, पायाची घडी टाकून. एक शिकार त्याच्या हातामध्ये होते. त्यांनी मुलींना इशारा केला की खुर्चीवरती बसा, तर मुलींनी इशारा करताच लपवलेल्या दोन्ही बंदूक काढल्या दोघींनी आणि त्याच्यावरती फायर केले. तीन गोळ्या प्रत्येकी दोघींनी चालवल्या. त्या गोळ्यांचा आवाज ऐकून जवळच असलेले अधिकारी पळत आले. त्यांनी घडलेला प्रकार बघितला. त्यांनी बघितलं की जॅक्सन हा मृत्युमुखी पडलाय. त्यांनी ह्या शांती घोष आणि सुनिधी चौधरी यांना ताब्यात घेतलं. तर या दोघींच्या तोंडातून भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम असे उद्गार निघू लागले. ज्यावेळेस यांना न्यायालयामध्ये हजर करण्यात आले तर त्यांच्यावरती मुकदमा चालवण्यात आला, कारण ह्या चौदा आणि पंधरा वर्षाच्या नाबालिक असल्यामुळे त्यांना फाशीची शिक्षा देण्यात आली नाही, कारण त्यावेळेस बहुधा क्रांतिकाऱ्यांना फाशीची शिक्षाच देण्यात येत होती. तर यांना आजन्म कारावासाची शिक्षा देण्यात आली. परंतु ज्यावेळेस यांना शिक्षा देण्यात येत होती तर या रडू लागल्या, कारण यांना विचारले असता यांनी सांगितले आम्हाला फाशीची शिक्षा का झाली नाही यासाठी आमच्या डोळ्यात म्हणजे त्या रडत होत्या असं त्यांनी न्यायालयामध्ये सांगितले. तर तिथे बसलेल्या असंख्य क्रांतिकारी व भारतीय जनतेच्या डोळ्यामध्ये पाणी होते. अशा दोन स्वातंत्र्य सेना वीरांगना शांती घोष आणि सुनिधी चौधरींना जय हिंद.